बातमी आता सांगलीची. ज्या पद्धतीनं बारामतीमध्ये सुरक्षा यंत्रणा सतर्क झाली आहे, सांगलीमध्ये सुद्धा विभाग सतर्क झाल्याचं दिसतं आहे. सांगलीमध्ये या निमित्तानं आमच्या प्रतिनिधींनी पाहणी केली असता त्यांना तिथलं वास्तव अधिक स्पष्टपणे दिसून आलं.
आपण सांगली आगारामध्ये आहोत. सध्या आपण सांगली आगारामध्ये पाहिलं तर अशा या बसेस ह्या वर्षानुवर्षे या ठिकाणी नादुरुस्त अवस्थेत पडून आहेत आणि यामुळं आता या बसेसचं पुढं करायचं काय अशी परिस्थिती या निर्माण झालेली आहे. महामंडळासमोर प्रश्नही निर्माण झालेला आहे, कारण बंद बसेसमध्येच अत्याचाराची घटना स्वारगेट या स्थानकामध्ये घडल्यानंतर आता या बसेसची नेमकी परिस्थिती काय आहे, कारण या बसेसचं पुढं करायचं काय हा प्रश्न आता महामंडळासमोर पडलेला आहे. सांगली आगारामध्ये अशाच 11 ते 12 शिवशाही ह्या गेल्या 5 वर्षापासून पडून आहेत आणि या बसेस याच ठिकाणी भंगार अवस्थेत पडलेल्या आपण पाहतोय. अशाच एका बसमध्ये आपण जाणार आहोत आणि त्या बसची परिस्थिती जाणून घेणार आहोत. या आपण शिवशाही बसमध्ये आहोत, जी सांगली आगारामध्ये सध्या आपण आलेलो आहोत. सांगली आगारातील ही शिवशाही बस आहे आणि या शिवशाही बसची अवस्था जर पाहिली तर एक भंगाराचा कारखाना आहे का अशी परिस्थिती ही शिवशाही बस आपल्याला इथं दर्शवते. अशा 12 बसेस या शिवशाही बसेस सांगली आगारामध्ये पडून आहेत आणि या बसेस असून अडचण नसून खोळंबा झालेल्या आहेत. या बंद बसेसकडं कोणाचंही लक्ष नसतं. सुरक्षा रक्षक सांगली आगारामध्ये 24 तास जरी असले तरी या बंद बसेसचा काहीतरी बंदोबस्त करावा अशी मागणी आता पुढे येत आहे, कारण 12 शिवशाही बसेस या बंद अवस्थेत पडून या ठिकाणी आहेत आणि याचा कुठेतरी बंदोबस्त करावा अशी मागणी आता पुढे येते. कारण स्वारगेटची घटना जर पाहिली तर अशा शिवशाही बसमध्ये बंद अवस्थेत असलेल्या बसमध्ये अत्याचाराची घटना घडलेली आहे. त्यामुळे या बसेसचा आता कायमचा निकाल लावावा अशी मागणी आणि अशी अपेक्षा आणि तसा प्रस्तावसुद्धा सांगली आगारानं मध्यवर्ती कार्यालयाला दिलेला आहे. मात्र अजूनही 5 वर्ष झाली तरी या बसेस हलायला तयार नाहीत, हटायला तयार नाहीत. त्यामुळं स्वारगेट प्रकरणाची पुनरावृत्ती होण्याच्या अगोदर या बसेस इथून हटवाव्यात अशी मागणी आता जोर धरत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेशसोबत दीपक चव्हाण, Jai Maharashtra, सांगली.